का काही लोक गरीब राहतात व काही लोक खूप श्रीमंत होतात? महालक्ष्मीने इंद्राला दिलेले उत्तर. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये धनसंपत्ती, ऐश्वर्य व मानसन्मान वाढत राहावा व आपल्यावर लक्ष्मी मातेची अनंत कृपा राहावी असे सगळ्यांना वाटत असते. प्रत्येकजण महालक्ष्मी मातेची आराधना करत असतो व तिला आपली आर्थिक स्थिती सुधारवण्यासाठी साकडे घालत असतो. असे असले तरी आपण आपल्या समाजामध्ये व आजूबाजूला बघतो, काही लोक अगदी गडगंज श्रीमंत असेल तर काही लोक दरिद्र्यामध्ये अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये आयुष्य काढत आहेत. जर सर्वच लोक महालक्ष्मी मातेची आराधना करतात तर असा भेदभाव का असतो? या प्रश्नाबद्दल विचारपूस करण्यासाठी इंद्रदेव स्वतः महालक्ष्मी मातेकडे गेले होते व त्यांनी मातेला प्रश्न विचारला की जर सगळेजण तुमची मनोभावे पूजा करतात तर काही लोक अतिशय गरीब व काही लोक खूप श्रीमंत असे का बनत असतात, असे का होते? यावर महालक्ष्मी मातेने दिलेले उत्तर तुम्हाला सांगायचे आहे. महालक्ष्मी मातेने इंद्रदेवांना सांगितले की व्यक्तीला त्यांच्या आयुष्यातील श्रीमंती किंवा गरिबी ही त्यांच्या कर्मामुळे व त्यांच्या सचितामुळे मिळत असते. सर्व लोक महालक्ष्मीची पूजा मनोभावे करतात, मात्र काही लोकांच्या नशिबी गरिबी व काही लोकांच्या नशिबी ऐश्वर्य येते. याचे एकमेव कारण म्हणजे ज्या घरामध्ये आनंदाचे वातावरण असते, कुटुंबातील लोक एकमेकांचा सन्मान करतात व ज्या घरामध्ये सर्वजण गोडी गुलाबाने एकत्र राहतात, कुठलाही वाद होत नाही, अशा घरामध्ये चैतन्य रूपाने राहण्यास महालक्ष्मीला आवडते. मात्र काही लोक महालक्ष्मीची आराधना करतात, परंतु त्यांच्या घरामध्ये कायमच कलह, भांडण, वादविवाद, तंटे होत असतात. अशा कलहपूर्ण घरामध्ये महालक्ष्मी कधीही थांबत नाही. महालक्ष्मी मातेने हे देखील सांगितले आहे की अन्नाच्या रूपामध्ये देखील महालक्ष्मी असतात. मात्र काही लोक जेवताना भांडण झाले तर अन्नावर राग काढून जेवणाच्या थाळीला लात मारतात किंवा जेवण वाया घालवतात. अशा लोकांचा महालक्ष्मीला राग येतो व त्यांच्यावर महालक्ष्मीची अवकृपा होते. जे लोक धनाचा अपव्यय करत नाही व सत्कर्मी धनाचा वापर करतात त्या लोकांना महालक्ष्मी कधीही काहीही कमी पडू देत नाही. मात्र जे लोक चुकीच्या कामासाठी पैशाचा अपव्यय करतात व पैसा वारेमाप उधळतात अशा लोकांवर महालक्ष्मी नाराज होते. जुगारी, व्यसनी लोक पैशाची उधळपट्टी करतात, त्यामुळे त्यांच्याकडील लक्ष्मी हळूहळू कमी होते व त्यांची परिस्थिती गरिबाची होते. धनाची देवता असलेली महालक्ष्मी ही व्यक्तींच्या वागण्यावर व व्यवहारावर देखील त्यांच्यावर कृपा बरसवत असते. जर व्यक्तीच्या मनामध्ये सहज भाव सरळ व निर्मळ असेल तर महालक्ष्मी माता त्यांच्यावर प्रसन्न राहिल्याशिवाय राहत नाही. मात्र जे लोक पैशाचा अपव्यय करतात व पैशाचा वापर गैरकामासाठी करतात त्या लोकांवर महालक्ष्मीची अवकृपा होते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.